मित्रांनो, मराठी मालिका विश्वामध्ये एक प्रसिद्ध मालिका अवघ्या 3 महिन्यामध्ये प्रेक्षकांचे निरोप घेणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात कोणती ती मालिका व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह ही वाहिनी प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी नवनवीन कार्यक्रम हे भेटीला घेऊन येत असते. यामध्येच स्टार प्रवाह या वाहिनीने प्रेक्षकांच्या भेटीला शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम आणलेला. गेल्या 3 महिन्यापासून हा कार्यक्रम प्रेक्षकांचे मनोरंजन करत होता, परंतु आता शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. शिट्टी वाजली रे या कार्यक्रमाच्या वेळी आता आपल्याला होऊन दे धिंगाणा सीझन 4 हा पाहायला मिळणार आहे. 9 ऑगस्टला होऊन दे धिंगाणा सीझन 4 हा कार्यक्रम पाहायला मिळणार आहे व त्याच्याच अगोदर आपल्याला शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम बंद होताना दिसेल. शिट्टी वाजली रे या कार्यक्रमामध्ये कलाकार येऊन वेगवेगळे खायचे पदार्थ बनवायचे, परंतु कित्येक वेळा कलाकारांकडून अन्नाचा अपमान व्हायचा. यावरती प्रेक्षक सुद्धा कित्येक वेळा या कार्यक्रमावरती भडकलेले आहेत व याच्याच परिणामी आता शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम बंद होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम पाहायचे का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.